पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब उद्धव भेट फक्त एवढे चर्चा सकारात्मक का साहेब आम्ही मोबाईल मोबाईल मागे आपण बघू का मैत्री पाहिजे सर नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण सर राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची मन नाही मैत्री की बात सुपर चांगली संजय रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती संजय सावंत आहेत जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत संजय सावंत जी खर तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊत भेट घेतली मग आता कुठे चालणार काय काय भूमिका असणार पुढे आपल्याला कळेल आम्ही सगळा पक्षप्रवेश करणार आहेत उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट बोलू आपण पाहिलं की आता सध्या उमेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे तपास जवळपास पाऊन तास गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा